Hello, good morning. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्त असा. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार आणि आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. गौरीनं आज शाळेला दांडी मारलेली आहे. तिला आज जायचं नव्हतं शाळेला. आज खूपच रडत होती ती, नाही जायचं नाही जायचं म्हणून. तर तिलाच विचारा तुम्ही का नाही गेली शाळेला आज?
कारण की तुम्हाला काल बळणच पाठवले.
मग काय रोज रोज सुट्टी घ्यायची तुला? काय झाले तर तिची मॅडम आहे ती 2-3 दिवस झालं येत नाही, ट्रेनिंगसाठी बाहेर जातात आहे, तर तिला तिच्या मॅडमशिवाय करमत नाही असं तिचं म्हणणं आहे. म्हणून ती म्हणते की 2 दिवस तुम्हाला जबरदस्तीनं पाठवले, मी आज काय जाणार नाही. सो त्याच्यामुळे ती आज गेली नाही. आणि असू दे म्हणलं एक दिवस, असं बी आज हाफ डेच होता, सो त्याच्यामुळं मी नाही पाठवलेलं. तर आमचा चहा नाश्ता सगळं झालेलं आहे आणि मिस्टरांनी आजपासून हजेरी लावलेली आहे, ते गेलेले आहेत त्यांच्या आजपासून कामाला. तर गेले महिनाभर माझी सुरुवात नेहमी चहाने होत होती, पण आज ती सुरुवात माझी झालेली आहे स्वयंपाकाने, कारण की मिस्टरांची सुट्टी संपलेली आहे, ते आजपासून जॉईन झालेले आहेत त्यांच्या कामासाठी. सो सकाळी सकाळी आज माझा टिफिन रेडी झालेला आहे, नंतर आमचं आवरणं, मग नंतर चहा नाश्ता असं केलेलं आहे. आणि गौरीने तर काय आज सुट्टी मारली, त्याच्यामुळं आमच्या मायलिकींचा आज दिवस आहे. सो आजचा दिवस बघूया कसा छोटा मोठा व्हिडिओ बनते त्याच्यावरती, कारण आज तिनं सुट्टी घेतली तर तिचं म्हणणं असतं की आई माझ्यासोबत खेळ, माझ्यासोबत बोल, माझ्याशी काय काय ती ड्रॉइंग वगैरे तिला करायची खूप आवड आहे. तर तिच्यासोबत आज पूर्ण दिवस मला घालवायचा आहे. तर त्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर पण करीन. तर स्वयंपाकामध्ये तर भाजी चपातीच बनलेली आहे, कारण आज काय डब्बा द्यायचा होता, सो त्याच्यामुळे. तर एक महिना झालं कसा गेला समजलं नाही, कारण आता बॅक टू रुटीनला आपण आलेलो आहोत. आपलं रुटीन सुरू झालेलं आहे आजपासून. आता रोज सकाळी मला आधी पहिला डब्बा करावा लागणार आहे. तर आता तिला नारळ पाणी दिलं आहे प्यायला. आणि काल ना बाहेर गेलो होतो तेव्हा ना मस्त असं कलिंगडसुद्धा मिस्टरांनी आणलेलं होतं आणि कट वगैरे करून नव्हतं आणलं, कारण ना कट करून आणलं की त्याच दिवशी खावं लागतं लगेचच, मग ते खराब वगैरे होतं. म्हणून मी काय कट करून म्हणजे त्यांनी काय कट करून आणलं नव्हतं, तर मी आता आणल्यानंतर कट केलेलं आहे. हे बघा किती सुंदर आहे, लाल लाल भडक आहे एकदम असं, आणि चव पण खूप भारी आहे, गोड आहे एकदम असं मस्त आहे. तर आज गौरीची मज्जा आहे. तर सीझनचं पहिलं कलिंगड आम्ही आणलेलं आहे आणि मनातून वाटत होता बापरे आता हे कसं निघते, कारण कट वगैरे काहीच केलं आणलं नव्हतं करून. सो घरी आल्यानंतर कट केलं आणि बघते तर एकदम छान होतं, एकदम लाल बुंद होतं आणि चवसुद्धा खूप छान होती आणि गोडसुद्धा होतं. आणि मेन म्हणजे ना बिया वगैरे जास्त नव्हत्या, सो गोड होतं, एकदम भारी लागलं. आणि पहिलं सीझनचं पहिलं कलिंगड तर खूपच छान निघालेलं आहे. सो तुम्हीसुद्धा या कलिंगड खायला.
तर माझं सगळं काम आवरून झालेलं आहे, कपडे, भांडी वगैरे, फरशी सगळं काम आवरून झालेलं आहे. आता करायचं होतं जेवण, पण गौरीला सकाळची भाजी चपाती नको होती, जी की मी मिस्टरांसाठी डब्याला बनवली होती. तिला आज खायची आहे बेसन पोळी. आमच्या इकडे बेसन पोळी म्हणतात, कुठं कुणा कुणाच्या तिकडं चिला म्हणतात, पण आमच्यात बेसन पोळी म्हणतात. तर तीच बनवायची आहे. तर चला तर पटकन, अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, पण एक नंबर चव लागते, खूप खूप आवडते गौरीला आणि तिच्या बाबांना सुद्धा. तर तीच मी आज आता बनवणार आहे. तर चपाती काय तर सकाळीच बनवलेली होती, फक्त आता बनवायचं आहे आपल्याला बेसन पोळी. तर चला मग ही पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. आवडली तर एकदा नक्की करून बघा, टेस्ट एकदम एक नंबर आहे. आणि ही रेसिपी माझ्या आईची आहे, सो आई बनवते त्या पद्धतीनंच मी बनवणार आहे. तर चला मग बनवूया. पहिला तर ना तवा एकदम बारीक गॅसवर आपल्याला गरम करून ठेवायचा आहे, गरम व्हायला ठेवायचा आहे, जेणेकरून आपली पोळी छान अशी व्यवस्थित होईल, तुटणार नाही वगैरे नाही. तोपर्यंत आपल्याला इथं बेसन पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी लागणारं इथं म्हणजे मेन घेतलेला आहे बेसन, एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे. गौरी खाणार आहे म्हणून एकच मिरची घेतलेली आहे. तुमच्या तिखट आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. इथं आहे धना पावडर, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर आणि थोडंसं ओवा आणि जिरं हातावरती क्रश करून घेतलेलं आहे. आणि तुम्ही लाल तिखट हळद आवडीप्रमाणे तुमच्या टाकू शकता. मला काही आवडत नाही, कारण ते लाल तिखट आणि हळद टाकलं ना वेगळी चव लागते. ही चव अशी केली ना खूप भारी लागते. आणि कोण कोण असं मळून घेऊया आपण आता थोडं थोडंसं पाणी टाकून. आणि ह्याच्यामध्ये ना मी सोडा नाही टाकलेला, कारण सोडा टाकला ना तेल तेल होतं जास्त, म्हणून मी सोडा नाहीच वापरत शक्यतो. भजीलासुद्धा मी सोडा कधी तरच टाकते, नाही तर मग नाही. कधी तर म्हणजे पाहुणे वगैरे कोण येणार असेल तर सोडा वापरते, म्हणजे व्यवस्थित होतात भजी म्हणून. पण ते पण अगदी चिमूटभर असं रोज म्हणजे जेव्हा आम्हाला घरात खायला भजी करते ना त्यावेळेस मी नाही टाकत सोडा मग त्याच्यामध्ये. तर ही छान असं पीठ आपल्याला एक जीव असं या सगळ्या गुटळ्या मोडून घ्यायच्या आहेत. तर आधी हे पीठ मी मिक्स छान असं करून घेते. तर हे छान असं पीठ मी असं गोटळ्या सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत. एवढंच पातळ ठेवायचं आहे, जास्त पातळ केलं तर पोळी उलटताना तुटते, म्हणून असं ठेवायचं आहे. बेसनमध्ये कांदा वगैरे कट करून घेतलेलं सर्व टाकून घ्यायचं आहे ते. हे पण छान असं मिक्स करून घ्यायचं आता.
तर हे बघा, छान असं मिक्स केलेलं आहे आणि तुम्ही बेसन पीठ किती घट्ट आहे, किती पातळ आहे तुम्ही सुद्धा बघू शकताय. असंच असलं पाहिजे जेणेकरून आपली पोळी उलटताना तुटणार नाही. तर इकडं छान असा तवा आपल्याला तापलेला आहे. थोडासा 2 मिनटं फुल गॅस करायचा आणि छान असं तव्यावरती आधी पहिलं तेल सगळीकडं लावून घ्यायचं, छान असं पसरून घ्यायचं एका चमच्याने. तव्याला सगळीकडं तेल लागलं ना म्हणजे पोळी आपली खाली लागणार नाही किंवा चिटकणार नाही. नंतर हे असं तेल एवढं काढून घ्यायचं, तुम्हाला जास्त वाटत असेल तेल तर एवढं ठेवू शकता. नंतर आपल्याला साईडने सोडायचं जेणेकरून पोळी चिटकणार नाही खाली. तर गॅस फुलच आहे बघू शकताय. आणि आता आपल्याला हे जे आपण बॅटर बनवलं होतं ना ते तव्यामध्ये टाकून घ्यायचं छान असं. हे बघा, सगळंच मी ओतणार आहे एकदमच. आणि छान असं एक चमच्यानं आपल्याला पसरून घ्यायचं. आणि आता गॅस एकदम बारीक करायचा. बारीक गॅसवर छान अशी पोळी आपली भाजू द्यायची. हे असं पसरून घ्यायचं चमचा सगळीकडं सगळ्या साईडनी, म्हणजे एका ठिकाणी जाड एका ठिकाणी पातळ असं होणार नाही. म्हणजे एक सगळीकडे समान फिरवलं ना तर पोळीसुद्धा छान भाजेल आणि खायला मध्ये असं पीठ पीठ वगैरे लागणार नाही. हे तेल सोडायचं आहे चमच्याने असं सगळीकडं थोडं थोडं, ज्याला ज्याला जास्त तेल नाही आवडत अगदी थोडं थोडं सोडायचं, जेणेकरून साईडचे कडा ज्या आहेत ना त्या व्यवस्थित सुटतात, अशा तव्यापासून वेगळ्या होतात. याच्याकरिता तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्ये केलं तर एवढं तेलाची गरज लागणार नाही, पण माझ्याकडे तो पॅन नाही, जो आपला रेग्युलर चपाती भाकरी बनवतो तोच तवा आहे, त्याच्यामध्येच मी बनवते. तर ही अशी छान अशी पोळी आपली भाजून घ्यायची. 1-2 मिनटं अशीच ठेवायची, बारीक गॅस आहे. तर 2 मिनटं छान अशी पोळी भाजली आपली. आता करायची आहे साईडनी असं उलटून घ्यायचं आणि साईडनी असं हळूहळू अलगदपणे असं करायचं आणि पोळी आपली पलटून घ्यायची. बघा, न तुटता झाली ना व्यवस्थित मस्त अशी पोळी आपली. आणि परत थोडंसं थोडंसं तेल सोडायचं जेणेकरून आतली पूर्ण बाजू जी आहे ना पलटलेली ती सुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची. अगदी बारीक गॅसवर खरपूस अशी भाजून घ्यायची. तर आपण आपली पोळी ह्या साईडनी सुद्धा छान भाजली आहे खरपूस अशी, आणि दोन्ही साईडने एकदम छान भाजली आहे खरपूस अशी. तर आपली पोळी दोन्ही साईडनी छान अशी भाजून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम खरपूस अशी, आणि कुठंही तुटली नाही काय नाही, तुमच्या समोरच आहे बघा. आणि आत्ता द्यायचं आहे गौरीला जेवायला, तर तिच्यासाठी मी प्लेट बनवते, म्हणजे ताट घेते, चपाती घेते त्याच्या खाली असं, जेणेकरून ही आता गरम गरम पोळी टाकली ना तर पाणी सोडताना ते एकदम असं त्याचा कुरकुरीतपणा जाईल, म्हणून खाली चपाती ठेवते मी. तिला पहिलं टेस्ट करायला देऊया आपण कसं झालंय बघा. अशी छान अशी पोळी आपली रेडी झालेली आहे. तर पटकन आता तिला जेवायला देते आणि कारण मला आता तिला ट्युशनला सुद्धा पाठवायचं आहे. आधी आधी जेवण आणि मग ट्युशनला पाठवायचं आहे तिला. सो आता ती ट्राय करून बघणार कसं झालंय ते. गरम आहे हा बाबू, गरम आहे व्यवस्थित. खायच्या आधीच का?
यम्मी.
ये मी खावा पटापटा आणि जावा क्लासला. लय गौरा, तू सांग जरा, काय काढलंय बाळा हे?
पतंग.
हे पतंग आहे?
हा.
कोणी सांगितलं हे पतंग आहे म्हणून?
मीच काढलं हे पतंग.
ही संडेला असं काय, सॅटरडे संडेला ही तिचा असं काहीतर काहीतर चाललेलं असतं. हे बघा, हे पूर्ण हे काय आहे हे?
घर.
आ? तर तिचं जेवण वगैरे आवरलं, तिला आवरून दिलं, तिला ट्युशनला सोडून आले आणि माझ्याकडे थोडासा वेळ होता. सो त्याच्यामध्ये हे मी घरच्या घरी एकदम साध्या सिंपल पद्धतीने कवड्याचे दिवे बनवलेले आहेत. ते जे की मी ज्या बांगड्या घालत नव्हते त्या बांगड्यांपासून हे दिवे बनवलेले आहेत. आणि ही कवडी जी आहे ती ओरिजिनल नाही आहे, प्लॅस्टिकची कवडी आहे. त्या कवड्या मी ऑनलाईन मागवलेल्या होत्या. सो त्याच्यापासून हे छान असे दिवे बनवलेले आहेत. आणि हे दिवे बऱ्याच जणींच्या पूजेमध्ये मी बघितले होते. सो ते ऑनलाईन बघायला गेले तर खूपच महाग वाटले मला. सो म्हणून म्हटलं की मी घरीच बनवते. तर असे साधे सिंपल पद्धतीने एकदम सुंदर आपले दिवे बनवून तयार झालेले आहेत. आणि हे मी दोनच बनवलेले आहेत. आणि ते वॅक्सचे दिवेचे जे होल्डर असतं तर ते होल्डर काही माझ्याकडे नाही आहे, तर स्टँड ते दिव्यांचं, तर ते मी आणि नेक्स्ट टाईम. आणि तोपर्यंत मी तुम्हाला इथं पंती ठेवून दाखवलेली आहे कसं दिसतं हे बघण्यासाठी. आणि हे दिवे खरंच खूप खूप भारी बनलेले आहेत. तुम्हाला हे दिवे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा, किंवा हे दिव्यांचं स्टँड दिवे ठेवण्याचं हे कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.
आई झाली.